हाय फ्रेंड्स, नमस्कार. नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मी पण एकदम मजेत आहे. तर आज सकाळी सकाळीच मी नाश्त्यासाठी बनवणार आहे डोसा आणि टोमॅटोची चटणी. रियांशला पण खूप आवडतो डोसा, इडली असं त्याला आवडतच असतं. राईस वगैरे, रसम राईस, नंतर लेमन राईस, असं साऊथ इंडियन रेसिपी रोजच्या जेवणामध्ये एक तरी आमची साऊथ इंडियन रेसिपी असते. तर चला तर म्हटलं आज डोसा आणि टोमॅटोची चटणी सर्वांसोबत शेअर करूयात. मी काल डाळ तांदूळ हे भिजत घातले होते, नंतर त्यांना दळून घेतलेले होते आणि रात्रभरसाठी मी त्यांना फर्मंट करण्यासाठी ठेवून दिलेलं होतं. हे बघा, सकाळी उठून पीठ कसं फुललेलं आहे. थोडंसं थंड वातावरण असल्या कारणामुळे पीठ जास्त काही फुलत नसतं. डोसेच बनवायचे आहेत म्हणून हे पीठ एवढं फुललेलं पुरेसं आहे. त्यामध्ये मी आता पाणी टाकून घेणार आहे आणि थोडंसं पातळ करून घेईल आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी त्यामध्ये गरम केलेलं तेल टाकून घेत आहे. छान असं मिक्स करून घेणार आहे. डोशांसोबत खाण्यासाठी मी टोमॅटोची चटणी बनवणार आहे. त्यासाठी अर्धा इंच आलं घेतलं आहे, भाजलेले शेंगदाणे, 2 टोमॅटो, हळद, मीठ, मिरची असं सर्व मी टाकून घेणार आहे. चटणी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे बघा. आणि आता मी त्याला वरून फोडणी टाकून घेत आहे. थोडीशी डाळ वगैरे आणि कढीपत्त्याची पानं, ते जिरं असं फोडणी मी चटणीला दिलेली आहे. टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. आता मी डोसे बनवून घेते. डोसे बनवण्यासाठी सर्वात आधी मी तवा ठेवलेला आहे नॉनस्टिकचा आणि त्याला चांगलं गरम करून घेणार आहे. गरम झाल्यावर त्याला कांदा आणि ते तेल टाकून कांद्याने पूर्ण पॅनला तेल लावून घेणार आहे आणि नंतर त्याच्यावर पाणी शिंतोडून परत पॅन पुसून घेणार आहे. आणि मग नंतर डोसे एकदम छान बनतात आणि क्रिस्पी पण होतात. पण मला क्रिस्पी नव्हता बनवायचा डोसा, त्यामुळे मी जास्त गरम पॅनवर डोसा बनवलेला नाही आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात मी कशा प्रकारे डोसा बनवून घेत आहे. हे आता सर्वांना तर माहीतच झालेली ही पद्धत, कसं बनवता काय बनवता डोसा, कारण की हॉटेलमध्ये पण हीच पद्धत वापरतात डोसा बनवण्यासाठी.
हे असं केल्याने, कांदा लावल्याने ना डोसा चिपकत नाही. पहिला असो की शेवटचा असो, सर्व डोशांना असं नेहमी करत गेलं की एक पण डोसा तुमचा खराब नाही होणार. त्यामुळे प्रत्येक वेळेला जेव्हा आपण डोसा बनवणार तेव्हा ही प्रोसेस रिपीट करत जायची आहे, जेणेकरून डोसा हा खराब नको व्हायला. हे बघा, माझा पहिलाच डोसा आहे, किती छान झालेला आहे. एवढासा पण खराब नाही झाला आहे. बघा किती छान झालेला आहे डोसा. तुम्ही मसाला डोसासुद्धा बनवू शकता, पण टोमॅटोच्या चटणीसोबतच मी खाणार आहे. बटाट्याची चटणी काय बनवलेली नाही आहे. हे बघा, दुसरा डोसा पण किती छान झालेला आहे. अशा प्रकारे डोसा बनवू शकता आणि ट्रिक वापरून डोसा बनवला तर एक पण डोसा खराब नाही होत आणि खूप छान असे डोसे तयार होतात. रियांशला खूप आवडतात हे डोसे बनवलेले. इडली, डोसा असं सर्व त्याला आवडत असतं. नंतर राईस वगैरे तो छान खातो. त्यामुळे मी आपला पण नाश्ता होतो आणि त्याचं पण जेवणाचं हे होऊन जातं, म्हणून मी बनवत असते. टोमॅटोची चटणी आणि डोसा बनवून झालेला आहे. चला तर मग आता रियांशला खायला देते आणि आम्ही पण खातो. आता नाश्ता करतो सकाळचा.
चला इडली खायला. रियांश खातो इडली. धर. कशी आहे इडली? कशी आहे इडली? हं? वा वा वा. हे घे. हे घे, हातात घे.
संध्याकाळी रियांशला घेऊन वॉक करायला गेलो होतो. हे बघा, रियांशची मस्ती किती चालू आहे.
जायचे डॉग जवळ जायचे? हो, बापरे बापरे, पडून जाशील ना.
कॉलनीमध्ये गणपती बसलेले आहेत, तर बघा संध्याकाळी आम्ही तिथं पण गेलो होतो दर्शनासाठी.
इथं पण ब्ल्यूचे.
आणि रियांश बघा कसं रिॲक्ट करतो, काय करतो, हे आम्ही त्याला दाखवत होतो मूर्ती कशी.
जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा कर, कर जय जय बाप्पा कर, कर जय जय बाप्पा कर. इकडे इकडे. हां, कसं करता?
रियांश खायला पाणीपुरी. ओहो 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 ओहो.
पार्किंगमध्ये लहान मुलांची सायकल होती, तर सायकलवर बसून रियांचे पप्पा त्याला फिरवत होते. त्याला किती मजा येत होती.
वरती बघ. बस.
सकाळी नाही तर संध्याकाळी रोजच आमचा एक तरी साऊथ इंडियन मेनू असतो. तर आज संध्याकाळच्या जेवणाला मी बनवत आहे रसम राईस. हे बघा, रसम राईसचे इथं डाळचं पाणी आहे, नंतर टोमॅटो घेतलेले 3, असं रसम राईसचा मसाला, नंतर हे मिरच्या, कढीपत्ता खूप सारा, लसूण कुटून घेणार आहे आणि चिंचेचं पाणी मी काढून घेणार आहे. आणि चला तर मग मी बनवते आता रसम राईस. इकडे राईस पण झालेला आहे, आता मी रसम बनवून घेत आहे. हे बघा, इकडे रसम झालेला आहे, इकडे राईस पण झाला आहे.